कोपरगाव गोदावरी नदीपात्रात वाढलेला पाण्याचा विसर्ग, गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम राहिल्याने गोदावरी नदी पात्रात तब्बल अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याण्णव क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे कोपरगाव शहर व परिसरातील गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी माहिती दिली की, पावसामुळे नदीपात्रातील पाणी पातळी झपाट्याने वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी नदीकाठच्या ठिकाणी गर्दी करणे टाळावे व प्रशासनाशी संपर्कात राहावे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे, असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
मागील तीन चार दिवसापासून नाशिक आणि परिसरामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे गोदावरी नदीपात्रामध्ये अठ्ठावीस हजार तीनशे पंच्याण्णव क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. नांदूर मधमेश्वर धरणामधून या पाण्याचा विसर्ग आता सुरू केलेला आहे आणि त्याबद्दल कोपरगाव तालुक्यातील आणि गोदावरी काठच्या सर्वच नागरिकांना याद्वारे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सर्व नागरिकांनी आणि जनतेने आपली मालमत्ता, वाहने, गुरेढोरे किंवा कोणत्याही व्यक्तींनी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये या पाण्यामध्ये प्रवेश करू नये आणि कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तशा तालुका प्रशासनाकडून गाव पातळीवर देखील सूचना दिलेल्या आहेत. सर्वांनी याबाबत सतर्क राहावं अशी प्रशासनाची सूचना आहे.